KS. Jain कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय येथे निरोप समारंभ साजरा. के.एस. जैन कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय येथे निरोप समारंभ प्राचार्य रजिया शेख यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आले. इयत्ता 11वीकडून 12वी विद्यार्थ्यांना निरोप प्रसंगी हिमांशी सहारे, सुकन्या भजे आणि हिमांशू शर्मा यांनी मनोगत व्यक्त केले. मंचावर उपस्थित मार्गदर्शक बी.एन. चिळे, वनपरिक्षेत्र अधिकारी देवरी यांनी स्पर्धा परीक्षेसंबंधित मोलाचे मार्गदर्शन केले. प्रमुख अतिथी ए.एस. कुर्वे यांनी समाजीकरण संबंधी मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच प्रमुख अतिथी डी.एन. मसराम यांनी परीक्षेसंबंधित मार्गदर्शन केले. तसेच प्रमुख अतिथी एन.ए. पटेल यांनी उज्ज्वल जीवनाची आशा करून यशस्वी व्हावा अशी अपेक्षा केली. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य रजिया शेख यांनी मूल्य शिक्षण संबंधित मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सोनुले यांनी केले, तर आभार कुमारी मयुरी बागडे यांनी मानले.